नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर. मी माझ्या महाराष्ट्र माझ्या या संस्थेतर्फे 23 एप्रिल बुधवारी संध्याकाळी 6 वाजता गांधी भवन कोथरूड येथे साथी हात बढाना हा एक संवेदनशील कार्यक्रम करतोय, ज्याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या सुप्रसिद्ध अंजलीताई दमानिया, ॲडव्होकेट असीम सरोदे वकील आणि IPS officer Suresh Khopde, ex IPS officer आणि सकाळ या वृत्तपत्राचे संपादक सम्राट फडणीस या चार वेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना बोलवून संतोष देशमुख हत्याकांडाच्या निमित्ताने अशा काही दुर्दैवी घटना घडल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांसाठी आपण समाज म्हणून काय करू शकतो का आणि ह्या घटना टाळण्यासाठी आपण काय करू शकतो का आणि घडल्याच घटना तर इमिडिएट लेवलला त्यांना आर्थिक मदत असेल आणि त्याहीपेक्षा मानसिक हेल्प आणि फ्युचरमध्ये त्यांना जॉब जर करायचे असतील किंवा पुढे त्यांची मानसिक ओढाताण होणार असेल, काही टेन्शनमध्ये ते जाणार असतील पुढे काही वर्षांमध्ये, तर असा काही प्लॅटफॉर्म क्रिएट करता येईल का की समाजातल्या तरुण मुलींना, मुलांना, आजी आजोबांना किंवा नागरिकांना त्यांना जर मदत करायची असेल, त्यांना अगदी घरात राहायला म्हणा किंवा कॉलवर बोलणं असेल, कारण अत्यंत विचित्र मानसिक परिस्थितीनं ही मंडळी जात असणार. आपल्याला थोडं जरी काही त्रास झाला तर आपण ढेपाळून जातो. अशा भयानक घटना घडून त्या वैभवी या मुलीने 12वीची परीक्षा पण दिलेली आहे आणि पुढे जाऊन ही घटना तिला त्रास देणार आहे. आणि पुढे हे सगळं प्रकरण बंद झालं, मीडियातनं सगळं संपलं की पुन्हा नवीन घटना येणार आणि ह्यांचं पुढे काही होणार नाही. ज्या आरोपींना शिक्षा होईल पण त्यांनी त्या कुटुंबियांचं जे मानसिक स्वास्थ्य हरवून बसणार आहे, त्यासाठी समाजातल्या अनेक लोक या कार्यक्रमाला जर आले, मी आवाहन करतो की या कार्यक्रमाला या आणि हे सगळं ते स्वतः धनंजय देशमुख येत आहेत, भाऊ, त्यांची मुलगी मुलगा येत आहेत, ते त्यांचं दुःख किंवा त्यांच्या संवेदना व्यक्त करतील. मी अनेक लोकांकडनं त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेणार आहे आणि मग एक फोरम तयार करून आपण ह्या दुर्दैवी लोकांना किंवा बलात्कार ज्यांच्यावर होतो किंवा अशा काही चुकीच्या गोष्टी होतात त्यांना पुढे जाऊन आपण कौटुंबिक घरातल्यासारखा आधार, सामाजिक म्हणूया नको, तसं देता येईल का? मग तुम्ही काय प्रकारे त्यांना मदत करू शकता? तुम्ही त्यांना जॉबवर घेऊ शकता का? त्यांच्या घरी येऊ शकता? कधी वेळ लागली त्यांना कॉलवर बोलून त्यांना रडता येईल का तुमच्यापाशी? तुम्ही काउन्सिलिंग चांगलं केलं, तुम्ही जरा बरं बोलला, तुम्ही ही पुस्तकं वाचा म्हटलं, तर असं सगळ्या पद्धतीने त्यांना मदत करण्यासाठी एक उत्तम प्लॅटफॉर्म करायचा आहे. आणि जी 2 तास आम्ही भाषण करणार नाही आहे, मी या चौघांना प्रश्न विचारणार आहे आणि या प्रश्नातनं जो काही व्हिडिओ तयार होईल तो एडिट करून जेव्हा आम्ही टाकू तिथे पण आम्ही नंबर देणार आहोत. म्हणजे लाखो लोक हा व्हिडिओ या चौघांच्या विचारांमुळे बघतील, या प्रश्नोत्तरामुळे. आणि अत्यंत काही 100 लोक जरी जमली आम्हाला विविध जिल्ह्यातनं तर हे नेटवर्क आपल्याला वाढवता येईल. आणि अशाच प्रकारचं हेल्पलाईन म्हणूया, एक मानसिक काय म्हणू त्याला हेल्पलाईन आणि काही डायरेक्ट हेल्पलाईन पण आपण कशी करू शकतो या संदर्भामध्ये या कार्यक्रमामध्ये आपल्याला सगळ्यांना फायदा होणार आहे.